आज पल्स पोलिओ आहे. लहान मुलांना पाच वर्षाच्या, झिरो ते पाच वर्षाच्या मुलाला पोलिओ पाजायचा आहे. आमच्या अंगणवाडी रुंजमध्ये सगळीकडेच आहे हा कार्यक्रम, पण आम्ही इथं घ्यायलो आमच्या अंगणवाडीत. ही आई आलेली आहे सोनी. हं.
बसू का?
हम्म. बसून आहे बाई.
बरं.
अ, हो, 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 हो.
नाही नाही.
झालं, झालं, झालं. काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. दोनच थेंब, दोनच थेंब. एक, दोन. हा. झालं, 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 झालं. हा, घे. घे, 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 घे. झालं, झालं, झालं. आणि याच्या शाई पण अलीकडं शाई पण लावायची नका मुलाच्या. हम्म. आणि नाव लिहून घ्यायचं त्याचं. काय नाव आहे सोनी?
त्याचं नाव विश्वनाथ.
हम्म. विश्वनाथ
हा, विश्वनाथ भागवत गडवे.
गडवे. किती आहे वय त्याचं?
हम्म. याचं वय आता सातवं चालू आहे.
हम्म. सात महिने. सात महिने.
हा.
आणि इकडे दाखव. हे पोलिओ आहे.
हम्म.
दाखव इकडे दाखव. हे मधल्या गोल मधला कलर पांढरा शुभ्र असला की द्यायला ही लस योग्य आहे. आणि थोडा फिक्का झाला तरी देऊ शकतो आम्ही, पण या कलर जांभळा आहे ना, हे सारखा जर झाला चौकोनातला तर ही लस देता येत नाही बाळाला. आणि या लसमुळं काय फायदा होतोय की मूल तुमचा अपंग होत नाही पोलिओमुळं. तर तुझ्या शेजारी ते असतील त्यांनाही पाठवून द्या पोलिओला.